जिल्ह्यात महाविकास आघाडीच्या वतीनं काँग्रेसनं अत्यंत आग्रही भूमिका घेतलेली आहे. वाई, कराड दक्षिण आणि माण या तीन मतदारसंघासाठी काँग्रेस प्रचंड आग्रही झालेली आहे. काल झालेल्या पश्चिम महाराष्ट्राच्या काँग्रेसच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. कसल्याही परिस्थितीत आठ जागापैकी तीन जागा या काँग्रेसला मिळाल्याच पाहिजेत, ही आग्रही भूमिका माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी सर्व पक्षश्रेष्ठीसमोर मांडली. या बैठकीसाठी महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथला, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण, ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे, आमदार विजय वडेट्टीवार, आमदार सतेज पाटील, आमदार रवींद्र धंगेकर यांच्यासह पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वाचे नेते यावेळी उपस्थित होते. माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी आग्रही भूमिका मांडून कसल्याही परिस्थितीत सातारा जिल्ह्यामध्ये तीन जागा मिळायलाच हव्यात अशी ही मागणी केली. कराड दक्षिणमध्ये स्वतः आमदार पृथ्वीराज चव्हाण हे उमेदवार असतील, तर माण खटावमधून रणजितसिंह देशमुख यांच्या नावाचं वर शिक्कामोर्तब झाल्याचं समोर येत आहे. याचबरोबर वाई विधानसभा मतदारसंघातून अजूनही नाव अनिश्चित आहे. मात्र साधारणतः युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विराज शिंदे यांच्या नावाला पसंती मिळेल असं एकंदरीत बोललं जात आहे. यामुळं सातारा जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचं सूत्र कसं राहणार याकडे सर्वांच्या नजरा आहेत. गेल्या वेळी आठपैकी फक्त एक जागा कराड दक्षिणची ही काँग्रेसला वि विजय झाला होता आणि खरं तर खटाव मानची जागा कसल्याही परिस्थितीत घेऊ असा विश्वास गेल्या पंधरा दिवसापूर्वीच जाहीर सभेमध्ये कार्यकर्ता मेळाव्यामध्ये माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी बोलून दाखवला होता. यामुळं आठ जागापैकी तीन जागावर जरी दावा केला असला तरी शेवटच्या टप्प्यात वाईची जागा ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून इतर पक्षांना काँग्रेस देऊ शकतं. म्हणजे किमान दोन जागेवर तरी काँग्रेस ही निश्चित लढू शकते. म्हणजे कराड दक्षिण आणि खटाव मानवर काँग्रेसनं केलेला दावा हा खरं तर तितका सत्य देखील आहे, कारण काँग्रेसचा हा पहिल्यापासूनचा असलेला बालेकिल्ला मात्र सध्याची जर काँग्रेसची परिस्थिती पाहिली तर ह्या दोन मतदारसंघामध्ये काँग्रेस आता सध्या चांगलं काम करत आहे. पृथ्वीराज चव्हाण अगदी शेवटपर्यंत शे म्हणजे महाविकास आघाडीच्या जागा वाटपात ह्या दोन जागावर शंभर टक्के आग्रही राहतील असा एकंदरीत विश्वास व्यक्त केला जातोय. एकंदरीतच काय तर सातारा जिल्ह्यात काँग्रेस कमबॅक करण्याच्या या साधारणतः मूडमध्ये आहे आणि पूर्णपणे आग्रही भूमिका महाविकास आघाडीच्या बैठकीत या तीन मतदारसंघासाठी घेतलेली आहे. यामुळं आगामी काळात या तीन मतदारसंघाचे दोन उमेदवार तर निश्चितच आहेत, कराड दक्षिणमधून आमदार पृथ्वीराज चव्हाण आणि खटाव मानमधून रणजितसिंह देशमुख. आता वाईचा उमेदवार कोण निश्चित करतो याकडे सर्वांच्या नजर आहेत. मात्र राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून प्रत्येक जिल्ह्यातील पश्चिम महाराष्ट्रातील विधानसभेसाठी इच्छुक उमेदवारांची यादी मागवण्यात आली होती.
यामध्ये सातारा जिल्ह्यातून अकरा उमेदवार इच्छुकमध्ये या ठिकाणी त्यांनी अ, असल्याचं अर्ज दाखल केलेला आहे. यामध्ये वाई मतदारसंघातून तीन, खटाव माणमधून दोन आणि अन्य विधानसभा मतदारसंघांनी आहे प्रत्येक मतदारसंघातून एक असे उमेदवारांनी आपापले अ, इच्छुकांचे अर्ज पक्षश्रेष्ठीकडे दाखल केलेले आहेत.